तर थेट पाहतोय आपण अतुल्य महाराष्ट्र सोबत यावेळी परळीच्या नगराध्यक्षा पद्मश्री गंगाधर.
नाही नाही नाही, लोक बघायला आले. मला आज ते बघायचं होतं, मला बघायचं होतं आज. धूल कचरा निकल गया. चला आता जाऊ द्या मला, आता बस झालं. चला माझा जास्त त्रास एक
यावेळी करत आहेत.
चला. झालं ना के झालं तर म्हणा. चला किती येऊ द्या. ओरडतोय कशाला? ए भाऊ, किती छान आहे ना. माझी तर खूप गोरी आहे, म्हणजे खूपच सुंदर आहे. खरं त्यांना प्रवास सहन नसता झाला नाही तर जिंकलीच असते.
बळीराजाच्या पाठीमागे आणि अं, मी प्रॉपर परतूरचा, जालना.
हा बरं, माझ्या जालन्याचा आता माझं जालना माझं झालंय ना.
हां हां.
छान आहे की बचत गट, चांगलं पॅकिंग बघ किती छान केलंय.
आणि अं, हे सगळे एकदम प्युअर आहेत.
काय पॅकिंग किती छान आहे.
हावळा आहे.
आता आवळा मेरा तो पेट में आज मी आता कुल्फी लोणचं सगळं केलंय आज.
हे असंच जरा जरा सगळे टेस्ट करा. आता एक जांभूळ, जांभूळ पण एकदम स्ट्रॉंग आहे वर्षभर. अं, इकडं
पण हे पॅकेजिंग मला आवडलंय, चांगलं आहे. पण याचं एफ एस एस आय वगैरे एक सर्टिफिकेशन असतं का तुम्हाला?
थोडं हां, सगळं आहे ना, सगळं रेडी आहे. याचं फसाईचं लायसन आहे आणि अं, आयुर्वेदामध्ये पण आहे.
हा फर्मेंटेड आहे एकदम. बस बस, माझ्या पोटाचं वाट
ॲलोवेरा, ॲलोवेरा आहे. एक मिनिट, एक मिनिट, फोटो आहे मला.
तोंडाची वाट लागली. घ्या,
आता ते मा अहो सर, माझ्या फोनमध्ये आहे.
काय घ्या, हे तुमचं असं बाटली पकडा. हा
बरोबर आहे, बघा ताईंनी घेतलं ते.
काय घ्या. पुढच्यांना म्हणा फोटोचे कॅमेरे तर ऑन ठेवा, त्याच्यात दहा दोन मिनिटं जातात. घ्या आता बस झालं.
हे घेऊन अरे छान आहे आवळा घेऊ.
एक बघ, एक एक घेते. छान आहे, मी पितेच आहे रोज.
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम चोवीस तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, two D echo, X ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच बीड शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
थोडं घेतो घेतो, तुम्ही थोडस इकडे रे. थोडं मामा, त्याला थोडं घ्या.
ते घाबरले रे, दरदर दरदर व्हायले. आपल्या माणसापायी यांच्या हाल व्हायले. हे बघ अक्षय, हे बघ. याचा चेहरा बघ.
बीड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मुजाहिद यांचे ब्रेन केअर हॉस्पिटल व संकल्प व्यसनमुक्ती केंद्र आहे. येथे सर्व प्रकारच्या मानसिक आजारावर व व्यसनावर उपचार केले जातात. संपर्क खाजा कॉम्प्लेक्सच्या मागे, एकता नगर, जालना रोड, बीड.
चला, ओके.
இன்னைக்கு இருந்தே ஜட்ஜ் பண்ணிட்டு இருக்கிறாங்க.
थोडं सर असं पाठीमाग म्हणजे फोटो बैल दिसतात. येस.
हे नागपूरला पण मी केंद्रीय कृषी मंत्री साहेबाला माहिती सांगितलं ॲग्रोविजनमध्ये.
तुम्हाला आधी पण भेटलं होतं.
फक्त मला काही मदत अशी पाहिजे की हे जर कोण ऑनलाईन मध्ये जर गेलं, आता इथं आम्ही दीडशे रुपयाला हार विकतो, हे जर ऑनलाईन मध्ये टाकलं तर पाचशे रुपयाला हार जाईल.
एक हार दे ना, मी अं, करते, मी स्वतःच ऑर्डर करते. माझे एवढे मोठे सबस्क्रायबर आहेत. तुमचा नंबर वगैरे द्या. एक छोटा दे, छोटा दे.
हा गुच्छाचा छान दिसेल.
हा दे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.
आता ते कलेक्टर करू शकतो.
मला भेटलं ना तीन चार वेळा.
त्याला एनकरेज करा.
फक्त ते
वन लाख दो लाख दिया तो भी शेती शाळा हो जाएगी.
तर त्यांना जेवणाची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तेवढंच, बाकी काहीच नाही.
डीपीसी से ना
तुमच्या पीडी पीडीच्या योजना, आत्माच्या योजना असेल ना, त्यामधून वगैरे करा.
हे काय है, अ, इसका due because it is perishable, ज़्यादा देर अ, रहेगा, मतलब अ, जल्दी पेरिश नहीं होगा तो.
ड्युरेबिलिटी जास्त.
ड्यूरेबिलिटी ज़्यादा. <coughs> मुझे सबका एलर्जी है.
चला.
ताई, एक काढायचा आहे फोटो. ताई, एक काढायचा. ताई, आमचा कुल्फीचा स्टॉल आहे.
काढला ना मग. चला आता बाजूला सारखा हे पोरं ढकलतेत तुम्हाला.
ताई.
एनकरेज किया था, वो तब से बना रही, इसलिए मैं ढूंढ रही थी उसको. ये साबुन उसका बहुत फेमस है और ये अगरबत्ती पे भी हमने जोर दिया. अभी रोज जो लगती है चीजें, वो इधर के इधर ही बना के बेचना चाहिए.
मैडम, आपने पूछे थे ना, झगड़े मैडम नहीं का गर्जे?
हाँ, मुझे याद है.
हाँ, गर्जे मैडम भी मेरे पास है.
तुम्ही चला ना.
को पूछा था तुम कर.
ये क्या है?
ये कैंडी है.
काय की कैंडी?
जाम की.
आदमी के के जानवर के है?
नहीं, जाम, ये जाम की.
अरे वाह.
हाँ.
और क्या बनाते हैं?
ये साबुन बनाती है.
हाँ, ये मैंने पूछा था, मुझे किसी ने दिया था.
हाँ, पूछा था. हाँ, मेरा ही था वो.
सबा साबुन.
हाँ, हाँ.
वेरी गुड. बहुत अच्छा. मैं ये एक ले रही हूँ.
हाँ, ये साबुन यूज करके देखो.